नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. जायकवाडी धरण सध्या फुल स्पीडनं भरत असून जायकवाडी धरणात येणारी जी आवक कायम होती ती तशीच कायम असून आज दिनांक 25 जून 2025 जायकवाडी धरणाची दुपारची अपडेट आलेली आहे. तर जायकवाडीमध्ये एकूण पाणीसाठा किती जमा झालेला आहे पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झालेली असून मागील 24 तासात जायकवाडी धरणामध्ये 1 TMC पाणीसाठा हा जमा झालेला आहे. म्हणजे आज दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 53.92 TMC इतका झालेला आहे. तर हा काल पाणीसाठा 52.86 TMC एवढा होता. तर आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात उपयुक्त पाणीसाठा हा 27.86 TMC झालेला असून जायकवाडी धरण 36.42% एवढं भरलेले आहे. तर मागील तासात जायकवाडी धरण 2% भरलेले वाढ झालेली असलेली पाहायला मिळत आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.